नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरची रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशनची डेट जी आहे ही एक्सटेंड झालेली आहे. आता ही डेट किती झालेली आहे तर बघा, 26 जून 2025 ही डेट झालेली आहे रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन, त्यालाच म्हणतो आपण कन्फर्मेशनची. ठीक आहे, तर हे चंद्रकांतदादा पाटील यांनी ट्विटद्वारे सांगितलेलं आहे. लवकरच आपल्या वेबसाईटवरती अपडेट होईल. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की आजपर्यंत 1,28,000 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे. त्याच्यापैकी 1,10,000 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, फीस भरून पूर्ण फॉर्म जो आहे तो कंप्लीट केलेला आहे. अजूनही 18,000 समथिंग विद्यार्थ्यांचे पेमेंट वगैरे बाकी आहे. त्यामुळे तसेच विद्यार्थ्यांचं काही वैयक्तिक नुकसान होऊ नये म्हणून गव्हर्नमेंटनं किंवा DTEनं हा निर्णय घेतलेला आहे आणि याचा बेनिफिट विद्यार्थ्यांनी करून घ्यावा. तुमच्या जर काही त्रुटी असतील तर त्या सॉल्व्ह करून घ्याव्या. त्यासाठी तुम्हाला ग्रेव्हन्स पाठवावा लागतो. मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला ग्रेव्हन्स कसा पाठवायचा हे सांगितलेलं आहे. जर तुमचं व्हेरिफिकेशन आणि रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं नसेल, तुम्हाला हेल्प लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, सॉरी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी मदत करण्यात येईल. Thank you.